मोठं लग्न केलं महाराज. ज्या दिवशी लेक निघाली ना त्या दिवशी बापाला मिठी मारून लेक रडायला लागली. आणि खरं सांगू का सज्जन हो, सासराला गेलं, मी मुरहाळी सांगतोय फक्त एक मिनिट ऐका. सासराला गेलं तिथं लक्ष लागलं नाही भाकरीकडं, भाकरी तुटायला लागली. सासू म्हणते, हे सुनबाई, आईने शिकवली नव भाकरी करायची नीट, कशी काय भाकरी तुटती, स्वयंपाक शिकवला नाही का? अहो सासूबाई, सगळा स्वयंपाक चांगला येतो मला. अरे मग भाकरी कशी काय तुटती? नुसती दाराकडे बघती, रोज दाराकडे बघती, आज येईल माझा बाप, उद्या येईल माझा बाप, अरे कधी येईल माझा बाप? बाप काय येईना, लिकीच्या हृदयातला ठोका काय चुकाना राहीनाच. अंतकरण दाटून आलं, हृदय भरून आलं. आहे आता काय करावं, आठ दिवस झालं गुरुजी बाप येईना, भाकरी तुटायला लागली. सासूबाई म्हणते, ए अरे कशा पायी रडती बाबा तू? ती म्हणते, काय नाव सासूबाई, भाकरी तर तुटतीच, पण चुलीच्या जळायला लागतात म्हणून डोळ्यात पाणी आले. पंधरा दिवस झालं बरं काय, बापाचा डायबिटीज ब्लड प्रेशर कमी जास्त झालेला लेकीला माहितीये, त्याच्या पायाला किती चिरा पडल्यात या लेकीला माहितीये, कोणत्या कपाटात कोणत्या कप्प्यात.